हाय फ्रेंड्स, मी Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण 9 जानेवारी 2021 या दिवशी RRB NTPCच्या दुपारच्या बॅचला आलेले प्रश्न पाहणार आहोत. गणित व बुद्धिमत्ता चाचणीचा अभ्यास करण्यासाठी स्क्रीनवर दिसत असलेले Vitthal Joshi सरांचे स्पर्धा परीक्षा अंकगणित व स्पर्धा परीक्षा बुद्धिमत्ता चाचणी ही दोन पुस्तकं तुम्ही विकत घ्या. सर्व स्पर्धा परीक्षांना तुम्हाला याचा फायदा होईल. आणि ही पुस्तकं विकत घ्यायची असतील तर 8806068618 या माझ्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा किंवा फोन करा, तुम्हाला घरपोच ही पुस्तकं मिळून जातील. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्राचा राज्यपक्षी कोणता आहे? तर महाराष्ट्राचा राज्यपक्षी हरियाल हा आहे आणि महाराष्ट्राचा राज्यप्राणी हा शेकरू हा आहे, हे सुद्धा माहिती असू द्या. राज्यप्राणी शेकरू आहे, भीमाशंकरच्या अभयारण्यामध्ये आढळतो. त्याच्यानंतर महाराष्ट्राचं जे फूल आहे ते आहे मोठा बोंडारा, हे महाराष्ट्राचं फूल आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्राचा राज्यवृक्ष हा आंबा आहे, हापूस आंबा हे महाराष्ट्राचं राज्यवृक्ष आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्राचं जे फुलपाखरू आहे ते आहे राणी पाटोळी किंवा ब्ल्यू मॉर्मन, हे महाराष्ट्राचं राज्य फुलपाखरू आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे दुसरा, The God of Small Things हे पुस्तक कोणी लिहिले? तर खूप परीक्षांना हा प्रश्न आलेला आहे. तर The God of Small Things हे पुस्तक अरुंधती रॉय यांनी लिहिलेलं आहे आणि त्यांना बुकर पारितोषिकसुद्धा त्यासाठी मिळालेलं आहे. पंतप्रधान पीक विमा योजना केव्हा सुरू झाली? तर पंतप्रधान पीक विमा योजना 18 फेब्रुवारी 2016 या दिवशी सुरू केली आणि नरेंद्र मोदी हे त्यावेळेस पंतप्रधान होते, त्यांनीच ही योजना सुरू केलेली आहे. बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेअंतर्गत पोस्टमध्ये कोणते खाते सुरू करता येते? तर बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेअंतर्गत पोस्टामध्ये सुकन्या समृद्धी योजना या योजनेअंतर्गत खातं सुरू करता येतं. फक्त त्यासाठी मुलगी पाहिजे झालेली, मुलगी झाली की तिच्या नावाने हे सुकन्या समृद्धी योजना सुरू करता येते. प्रणव मुखर्जी यांना 2019 साली कोणता पुरस्कार मिळाला? तर प्रणव मुखर्जी यांना 2019 साली भारतरत्न हा पुरस्कार मिळालेला आहे. भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान आहे आणि यांच्यासोबत आसामचे भूपेन हजारिका यांनासुद्धा मिळालेला आहे आणि महाराष्ट्राचे नानाजी देशमुख यांनासुद्धा भारतरत्न पुरस्कार देण्यात आला होता 2019मध्ये. आणि हा मी याच्या आधी याची तुम्हाला माहिती दिली होती की भारतरत्नाच्या संदर्भात 2019मध्ये कोणाकोणाला देण्यात आला. याच्यावर असा प्रश्न आला होता की 2019मध्ये पुढीलपैकी कोणाला भारतरत्न हा पुरस्कार दिला गेला नव्हता, असा तो प्रश्न होता. आणि आता म्हणजे प्रणव मुखर्जी यांना कोणता पुरस्कार मिळाला असं विचारलेलं आहे. आणि प्रणव मुखर्जी हे भारताचे माजी राष्ट्रपती आहेत. त्याच्या आधी ते भारताचे अर्थमंत्री होते आणि ते काँग्रेसचे महत्त्वाचे नेते होते. आणि प्रणव मुखर्जी हे पश्चिम बंगाल या राज्याचे आहेत. ATP tournament रँकिंगमध्ये ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यापर्यंत प्रथम क्रमांकावर कोण होते? तर ATP tournament रँकिंगमध्ये ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यापर्यंत प्रथम क्रमांकावर नोवाक जोकोविच हा होता. त्याच्यानंतर सातवा प्रश्न आहे, कोणत्या घटनेचा निषेध म्हणून महात्मा गांधींनी असहकार चळवळ स्थगित केली? तर चौरी चौरा येथील घटनेचा निषेध म्हणून महात्मा गांधीजींनी असहकार चळवळ स्थगित केली. आता या असहकार चळवळ प्रश्न विचारले जात आहेत पहा. याच्या आधी असा प्रश्न विचारला होता की असहकार चळवळ केव्हा सुरू झाली? तर 1 ऑगस्ट 1920 या दिवशी ती सुरू झाली आणि चौरी चौरा येथील घटनेचा निषेध म्हणून महात्मा गांधीजींनी असहकार चळवळ स्थगित केली आणि असहकार चळवळ ही महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली झाली. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे आठवा, ॲनाफिलिस हा जो मादी डास आहे हा चावल्यामुळे कोणता आजार होतो? तर ॲनाफिलिस मादी डास चावल्यामुळे मलेरिया हा आजार होतो. नववा प्रश्न आहे, संयुक्त राष्ट्रसंघाचे महासचिव कोण आहेत? तर संयुक्त राष्ट्रसंघाचे महासचिव अँटोनियो गुटेरस हे आहेत. याच्या आधी संयुक्त राष्ट्रसंघाचे आठवे महासचिव विचारले होते बान की मून. तेव्हाच मी सांगितलं होतं की तुम्हाला संयुक्त राष्ट्रसंघाचे महासचिव सध्याचे कोण आहेत असा प्रश्न येऊ शकतो आणि आज तो विचारलेला आहे. आणि संयुक्त राष्ट्राचं आमसभा, त्याच्यानंतर संयुक्त राष्ट्राची जे सुरक्षा परिषद आहे त्याचे सदस्य याच्यावर प्रश्न विचारले जात आहेत, त्याचा सुद्धा अभ्यास करून ठेवा. दहावा प्रश्न आहे, पुलवामा दहशतवादी हल्ला केव्हा झाला? तर पुलवामा दहशतवादी हल्ला 14 फेब्रुवारी 2019 या दिवशी झाला आणि पुलवामा दहशतवादी हल्ल्याचा बदला म्हणून भारताने पाकिस्तानमध्ये एअर स्ट्राईक केला होता, हे सुद्धा माहिती असू द्या. त्याच्यानंतर 11वा प्रश्न आहे, कोणत्या युद्धानंतर संयुक्त राष्ट्रसंघाची स्थापना झाली? तर दुसरे जागतिक महायुद्ध संपल्यानंतर संयुक्त राष्ट्रसंघाची स्थापना झाली आणि त्याचा उद्देश होता जगामध्ये शांतता प्रस्थापित करणे, हा त्याचा उद्देश होता. अजूनही आपण राहिलेले प्रश्न पाहणार आहोत. म्हणजे या व्हिडिओमध्ये तर मी प्रश्न सांगणारच आहे, पण या व्यतिरिक्त अजूनही तुम्हाला RRB NTPCमध्ये आलेले प्रश्न पाहायचे असतील तर www.vitthaljoshi.com या वेबसाईटला भेट द्या. मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. त्याच्यानंतरचा 12वा प्रश्न आपण पाहूयात, प्रौढ व्यक्तीच्या शरीरामध्ये किती हाडे असतात? तर प्रौढ व्यक्तीच्या शरीरामध्ये एकूण 206 हाडे असतात. हा प्रश्न खूप परीक्षांना विचारला जातो, तर 206 हे त्याचं उत्तर आहे. आणि प्रौढ व्यक्ती म्हणजे ज्यांचं वय 18 वर्षे पूर्ण झालेले आहे अशी व्यक्ती. 13वा प्रश्न आहे, GSLVचा फुल फॉर्म सांगा. तर GSLVचा full form Geo synchronous satellite launch vehicle, म्हणजे अवकाशामध्ये सॅटेलाइट सोडण्यासाठी याचा वापर होतो GSLVचा. आणि इस्रोच्या संदर्भात सुद्धा खूप प्रश्न परीक्षेला येत आहेत, त्याचासुद्धा तुम्ही अभ्यास करून ठेवा. 14वा प्रश्न आहे, 1 KB बरोबर प्रश्नचिन्ह. हा प्रश्न रिपीट झालेला, याच्या आधी आलेला प्रश्न आहे हा. तर 1 किलोबाईट बरोबर 1024 बाईट हे त्याचं उत्तर आहे. तसंच तुम्ही 1 GB बरोबर किती MB हे सुद्धा लक्षात असू द्या. 1 MB बरोबर किती KB हे सुद्धा माहिती करून घ्या. चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ या पदावर कोणाची नेमणूक झाली आहे? तर चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ या पदावर बिपिन रावत यांची नेमणूक झालेली आहे. आणि बिपिन रावत त्याच्या आधी लष्कर प्रमुख होते आणि बिपिन रावत हेच भारताचे पहिले चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ झालेले आहेत. त्याच्यानंतर 16वा प्रश्न आहे, अमृतसर येथील सुवर्ण मंदिर कोणाच्या काळात बांधून पूर्ण झाले? तर अमृतसर येथील सुवर्ण मंदिर गुरु अर्जुन देव यांच्या कालावधीमध्ये बांधून पूर्ण झालेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण 16च प्रश्न पाहणार आहोत आणि आज 10 जानेवारीला आलेल्या प्रश्नांची व्हिडिओ उद्या सकाळी अपलोड करणार आहे. आणि पुस्तकांसाठी लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, इतर व्हॉट्सअप ग्रुपवर आणि टेलिग्राम चॅनलवर जास्तीत जास्त शेअर करा आणि Vitthal Joshi माझं चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.